Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाळवणीच्या सरकारने वेधलं लक्ष, परिसरात ठरला चर्चेचा विषय.
जीव जडला चरणी तुझ्या रे, चरणी तुझ्या रे, चरणी तुझ्या रे.
शरण आलो बापा तुला रे, बापा तुला रे.
जीव जडला चरणी तुझ्या रे, शरण आलो बाप्पा तुला.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. khanapur तालुक्यातील भाळवणी येथील शिंदेमळा येथे 2018 पासून स्थापन केलेल्या सरकार गणपती मंडळाने अगदी कमी कालावधीत संपूर्ण भाळवणी परिसरात नाव केलंय. यावर्षी श्री दत्त अवतारातील गणपती मूर्ती स्थापन केली आहे. नयनरम्य असा निसर्ग देखावाही केला. त्या ठिकाणी मंडळाने अद्ययावत लाईट इफेक्टचा वापर केला. त्यामुळं एखाद्या दत्त मंदिरात गेल्याचं भाविकांना जाणवतं. याची संपूर्ण सजावट व देखावा स्वतः दिलीप शिंदे यांच्या संकल्पनेतून स्वतः तयार केला. तसेच हा गणपती नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. सरकार गणपती मंडळांचे अध्यक्ष तुषार शिंदे व मंडळाचे होतकरू कार्यकर्ते अतिशय चांगले सामाजिक व समाजसुधारक कार्यक्रम राबवताना दिसत आहेत. रोज सकाळी व संध्याकाळी आरतीसाठी शेकडो महिला उपस्थित राहून मंडळास प्रतिसाद देतात. तसेच रोज संध्याकाळी उपस्थित महिलांमधून लकी ड्रॉ पद्धतीने एका महिलेला नवसाची साडी भेट दिली जाते. रात्री 8 ते 10 पर्यंत रोज लहान मुले व महिलांच्या विविध कलागुणांच्या स्पर्धा घेतल्या जातात. व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, महिला सबलीकरण, मुलांच्या मध्ये मडके फोडणे, रस्सीखेच तसेच विविध समाजसुधारक व कलागुण दर्शनाचे कार्यक्रम सादर केले जातात. तसेच शेवटच्या दिवशी महाप्रसाद केला जातो व भव्य दिव्य बँडच्या सहाय्यानं मिरवणुकीने गणरायाचं विसर्जन केलं जातं.
नमस्कार, मी सरकार गणपती उत्सव मंडळाचा अध्यक्ष तुषार दत्तात्रय शिंदे. आमच्या मंडळाची स्थापना 2018 साली झालेली आहे. आमच्या मंडळातर्फे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, वेगवेगळे खेळ स्पर्धा घेतले जातात.
आजकालचं लुप्त पावत चाललेलं स्टेज डेकोरेशन ते वाढवण्यासाठी आपण इथं फनी गेम्सच्या स्वरूपात आपण नवनवीन वेगवेगळ्या प्रकारचे फॅशन शो आपण इथं सेलिब्रेट करतो.
खजिनदार माझ्यासोबत आहेत कार्याध्यक्ष सरकार ग्रुपचे. यांनी सर्व काही आपल्याला जे काही डेकोरेशन केलेलं आहे, दरवर्षी यांच्या थ्रू डेकोरेशन होतं. बघून घ्या एकदा डेकोरेशनची पद्धत काय असते. दरवर्षी यांच्या थ्रू डेकोरेशन होत असतं. तसेच आपला सरकार ग्रुप किंवा सरकार गणपती मंडळ स्थापनेपासून आतापर्यंत जर दररोज गणपतीचे 9 दिवस, 10 दिवस, 11 दिवस काय असतील, दररोज फनी गेम्स आणि पहिले 7 दिवस नवसाची साडीचा हा उपक्रम नेहमी राबवला जातो.
नमस्कार. जे आपण जे सरकार ग्रुप इथे नाविन्यपूर्ण नवीन नवीन उपक्रम राबवते, त्याचबरोबर समाजाला संदेश देण्यासाठी सर्व सरकार ग्रुपची टीम, अध्यक्षासोबत सर्व टीम, जे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कार्य करतात, तर त्यांचं खूप चांगले कार्य करत आहेत आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून नवीन संदेश या ठिकाणी सर्व जनतेला देतात.
इकडे घ्या,
त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीच्या शुभेच्छा.
आमचा सरकार गणपती हा संपूर्ण महिला आणि पुरुष एकत्रित येऊन उत्स्फूर्तपणे साजरा करतात. यासाठी मंडळाचे अध्यक्ष तुषार शिंदे, कल्पक नेतेचे खजिनदार गणेश शिंदे, दिलीप शिंदे, तसेच सर्वच कर्मचारी, कार्याध्यक्ष किंवा अधिकारी, सदस्य लोक चांगल्या पद्धतीने काम करतात व चांगले कार्यक्रम राबवतात. त्याबद्दल आभार, गणपती मंडळाचा आभारी आहे आम्ही. इथून पुढेही यांनी अशाच पद्धतीनं सर्व कार्यक्रम राबवत राहावे एवढी गणपती मंडळाच्या या अध्यक्षांना शुभेच्छा.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.